तर कसे मंडळी, तर नमस्कार, परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मी काय म्हणतो, पहिल्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं होतं, आपण दौलताबादच्या महाराजांच्या किल्ल्यावरती जाऊन आलो होतो. नंतर मग आता घरी जायचं होतं आपल्याला, पण जाता जाता आपण आलो इकडं खुलताबादला, कारण जायच्या वक्ती आपण जायचं होतं, पण हे तिथं गर्दी जास्त होती. मला पण आता येताना जाऊ. आपण याच्या वेळेस आलो, पण गर्दी जेवढ्याला तेवढीच होती. मग कसं मस्त आपण इकडे समोर आलो, म्हणलं आता इथून घुसून बघू आपण. मग समोर आलो तर आपल्याला काही कोणी घुसू दिलं नाही.
मंदिराच ठिकाणी नाही तो शिवाजी.
मग भैया बाय, गुड मॉर्निंग एव्हरीबडी, काय म्हणते ते?
हॅलो गाईज, हॅलो गाईज, लाईक आणि फॉलो करा. अरे रे, मंदिराच ठिकाणी तू शिवाजी.
पोरांसोबत थोडाफार टाइमपास केला आणि लाईनमध्ये लागलो. लाईनमध्ये आपण इकडे समोर आलो, मग समोर मला तर कुठं जाऊ, मग इथं पोलीस कर्मचारी होते. मग तसं कसं कसं आपण आतमध्ये आलो. जेवढी गर्दी बाहेर होती तेवढीच गर्दी आतमध्ये सुद्धा होती. मग थोड्या वेळात आपण इकडे समोर आलो आणि समोर आलो तर मग आपल्या गर्दी पुन्हा वाढली. मला आता काय करावं, मग एक एक लाईन ते बंद करत होते. कसं मसं दर्शन घेऊन टाकलं आणि तिथून आपण बाहेर पडलो. बाहेर तर आलो आणि बाहेरून डायरेक्ट गाडीमध्ये बसून घेतलं. मला आता चला, आता खूप बोर झालं. मग तिथून घरी निघालो होतो आणि घरी जायच्या वेळेस कोणी गाणी लावली नाही, काही नाही, कारण इतके थकले होते सगळे की सगळे चुपचाप चुपचापच बसले. मग याच्या वेळेस आपण आलो तिकडे राजूर बघू पुढे. तोपर्यंत लाईक न फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.